गाईज, सकाळी सकाळी नाश्ता वगैरे करून आम्ही निघलो आहे. आता कोल्हापूर फिरायला चाललो आहे आज. आज काम तर संपलेलं आहे आमचं, तर म्हणून आज एक दिवस फ्री होतो म्हणून आज फिरायला चाललो आहे. तर बस किंवा ऑटो बघतो आणि मग जातो कोल्हापूर फिरायला. आज पूर्ण दिवस कोल्हापूरमध्येच घालवणार आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो दाखवतो आम्ही काय काय फिरतोय, काय काय करतोय ते. तर चला जाऊया. गाईज, कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता मंदिराच्या इकडे चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो मंदिर. गाईज, फायनली एंट्रीला पोहोचलेलो आहे. तुम्हाला एंट्री दाखवतो मी. ही आहे एंट्री मंदिराची. इकडं कॉलेज आहे, मंदिर आहे. मंदिराचा लुक दाखवतो तुम्हाला मी. मंदिराचे कलर्स दिसतात बघा. आतमध्ये एंट्री आहे का नाही मोबाईलला माहिती नाही, असली तर आतमधलं दाखवतो तुम्हाला. तर गाईज, फायनली दर्शन झालेलं आहे आमचं आणि मंदिराच्या एंट्रन्समध्ये आहे आम्ही. मंदिर बघा, कलश. चल फोटोशूट करून घेतो थोडा मित्रांचा आणि माझा पण. चला let's go. आता दर्शन करून झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे जुना वाडा बघायला. तर तो बघतोय कुठं आहे ते, तुम्हाला दाखवतो. इकडे आहे दीपेश बोलतो. हा जुना वाडा आहे. ते पण चप्पल घालायला लागेल बाई. स्टार्टिंगलाच दोन तोफा ठेवलेल्या आहेत. एंट्री. हम्म.
काहीच तिकीट काढून छत्रपती शाहू पॅलेसला चाललोय आता आम्ही. आणि इथं प्रसाद घेतलेला आहे, प्रसाद बरोबर आहे आमच्या आणि हा आमचा तिकीट आहे. चला बघूया आता शाहू छत्रपती शाहू पॅलेसमध्ये. Bye bye. Chhatrapati Shahu पॅलेसमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. आम्ही एंट्रीला आहे आता. ही एंट्री आहे आणि हा आहे छत्रपती शाहू पॅलेस. तर चला आता आतमध्ये जाऊन बघूया. इथे फुल टाइम घालवायचा आहे आम्हाला, फुल
रातचं दहा वाजेपर्यंत आम्हाला दहा वाजता
रात्री दहा वाजेपर्यंत. दीपेश बोलतो इथेच टाइम घालवायचा आहे.
जायचं नाही.
सागरला आम्ही हॉटेलवर ठेवला आहे आणि आम्ही आलोय फिरायला. चला बघूया आता आतमध्ये जाऊया.
गाडी
तर काही शाहू पॅलेस फिरून झालेला आहे आमचा आणि आता तलाव बघायला थांबलो आहे. इकडं हरणी आहेत, शामृग बघले पण ते आता तुम्हाला दिसणार नाही, ते गायब झाले. आणि हा आहे तलाव. ऊन खूपच आहे आज. दोन दिवस थंडी वाजत होती, आज ऊन आहे. चला आता नाश्ता करायचा आहे जाऊन पुढं.
भेटतो नाश्ता करायला.
नाश्ता करायला भेटूया आपण.